हे बघा साहेब, आता हे बघा, आता ते पोलीस स्टेशनमध्ये येऊन तो राजू चिखलेकर आमच्यावरती दादागिरी दाखवतो, माझ्या भाऊला मारायला विषय असा झालता का मीनी ना त्याच्यावरती केली FIR.
काय विषय झालेला आहे तुमचा? काय विषय काय झालता तुमचा?
तर आता आले, बोलते तुमच्या मध्ये दम आहे ते गावामध्ये येऊन दाखवा, असा तसा बोलायला लागला तो.
FIR फाडलेले?
FIR फाडलेला आहे.
पोलीस लोक तुम्हाला कॉपरेट केलेले?
पोलीस स्टेशनमध्ये. कॉपरेट आता पोलिसांनी त्याला कॉपरेट केला पाहिजे ना आम्हाला. काय हे येऊन इथं दादागिरी करतात आमच्यावरती.
म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये येऊन तुम्हाला धमकी देतात?
बघा त्यांची दादागिरी किती वाढलंय. तो येऊन
तुमच्या परिवाराला तुम्ही सांगता धोका आहे, काय बोलाल?
धोका आहे. धोका आहे म्हणजे एवढा धोका आहे, आता तो माझ्या भाऊला मारायला आला होता पोलीस स्टेशनमध्ये.
कोणाला?
मारूफला, माझा भाऊ मारूफ.
त्याला मारण्यासाठी?
त्याला मारासाठी ना माना धमकासाठी आला होता.
काय बोलला तुला इथे पोलीस स्टेशनमध्ये?
तो बोलतो, बोलते तुझ्यामध्ये दम असेल तर त्या गावामध्ये येऊन दाखव.
म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये येऊन?
पोलीस स्टेशनमध्ये येऊन बघा आता किती दादागिरी वाढली यांची.
पोलिसांनी तुम्हाला पाहिजे तेवढं कॉपरेट केलेलं आहे?
पोलिसांनी आता लगेच आम्ही सांगितलं ते पोलीसवाले लगेच आले.
ओके, म्हणजे पोलिसांनी तुम्हाला मदत केलेली आहे.
मदत केली, लय मदत केली.
FIR तुमचा फाटलेला आहे.
फाटलेला आहे.
काय झालता विषय पूर्ण सांगा.
विषय बघा असा झालता, मी गेलो होतो वडापाव खायला, तिथं या आला बबलू बगमॅन घेऊन व्हाईट कलरची, ना माझ्यावरती दादागिरी दाखवायला लागला. का बोलते तू काय हिशोबात इथं उभा आहे, हे तुझे का बापाची जागा आहे का? ना माझ्या शिवादान केली. मी तिथून निघून गेलो. या जे मोठा भाऊ राजू चिखलेकर याला मी फोन लावला, बोलो राजू तेरे भाई को समझा, वो मेरे से ऐसे तो येऊ पण माझ्यावरती चढला. तुम्हाला बोलते मधीच चिरीन ना, माझ्या घरवाल्याला पण सांगितलं यांनी.
फोनवर बोलला?
फोनवर बोलला.
काय बोलला?
रेकॉर्डिंग आहे माझी जवळ.
काय बोलला?
ते बोलते, तुला पण बोलते चिरील ना, तुझे बोलते घरवाल्याला पण बोलते, तुझे बोलते भाऊवरती बोलते, माझा बोलते पहिलेच बोलते काढलाय.
म्हणजे एकंदरीत बघितलं तर तुमच्या फॅमिलीला तकलीफ आहे.
म्हणजे माझ्या अख्खी फॅमिलीला पण तकलीफ आहे ना, माना पण आहे स्वतःला. मी प्रश्नाची विनंती करतो की यांचा काहीतरी करा.
असं. त्या हातात तुमच्या काय आहे?
ते आमच्या हातामध्ये आता FIR आहे.
FIR फाडलेला आहे.
हे बघा, हा.
म्हणजे पोलिसांना काय विनंती कराल?
पोलिसांना या विनंती आहे, यांची असे गुंडेची गुंडेगिरी पहिले खतवा यांची.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.